महाराष्ट्रातील तमाम महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या सदस्यांचे जाहीर आभार. त्यांनी आंदोलनाविषयी एवढं प्रबोधन केलंय की प्रत्येक स्टाफ नर्सेसला आपल्या आंदोलनाविषयी माहिती कळालेली आहे. अशीच माहिती जे लोक पासआउट झालेले आहेत आणि जे आत्ताच येणाऱ्या अधिसूचनेचे बळी पडणार आहेत 80-20ने, त्यांच्यापर्यंत पण पोहोचणं गरजेचं आहे, म्हणून हा व्हिडिओ करत आहे. 80-20 म्हणजे काय, तर 80% महिला आणि 20% पुरुष भरती केली जाणार आहे. ती आतापर्यंत 90-10 DHS मध्ये होती, ती आता 80-20 होऊन DMER मध्ये आलेली आहे. INC मध्ये किंवा राज्यघटनेमध्ये कुठलंही स्त्री पुरुष असमानता नसताना ही आली कुठून, याचा शोध घेणे गरजेचं आहे. आणि याला जर विरोध करायचा असेल तर उद्या तुम्हाला आझाद मैदानात यावंच लागेल. आम्ही आज निघालेलो आहेत, तुम्ही उद्यापर्यंत तिथं पोहोचा. आणि जे ट्रेनिंग होऊन पास झालेले आहेत त्यांनी तर पोहोचणे अतिशय आवश्यक आहे. जी निवेदनं दिलेली आहेत महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने, त्या संघटनेच्या निवेदनामध्ये हा 80-20चा मुद्दा ताणून धरलेला आहे आणि तो आम्ही तिथे पण मांडणारच आहेत. यासाठी जी काही स्त्री पुरुष असमानता आहे ती नाहीशी करणं आपलं हे पहिलं उद्देश असणार आहे. ह्या आपल्या आंदोलनाला महाराष्ट्रातून सर्व संघटना पाठिंबा देत आहेत. त्यातच एक महाराष्ट्रातील DHS मध्ये कार्यरत असणारी पाठ्यनिर्देशकांची अंतिम ही संघटना ती सक्रिय सहभागी होणार आहे. त्या सहभागी होत आहेत, तुम्ही पण व्हा. आम्ही निघालो मुंबईला, तुम्ही पण निघा. कशासाठी निघायचं आहे? आपल्या वेतन त्रुटी दूर करण्यासाठी. वेतन त्रुटी काय आहेत ते मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. त्यामध्ये दुसरा एक मुद्दा आहे तो म्हणजे पदनाम बदलांचा. पदनाम बदलासाठी पैसे लागणार नाहीत सरकारला, तरी पण ते आपल्याला देत नाहीत. का देत नाहीत याचा विचार करणं गरजेचं आहे. त्यासाठी मुंबईला निघायचं आहे. कंत्राटी भरती ही बंद केलीच पाहिजे. शासनाने कंत्राटी भरती केली तर परिचारिकांचं सामाजिक, आर्थिक आणि शारीरिक शोषण होणार आहे. ते टाळण्यासाठी आपल्याला मुंबईला जावंच लागणार आहे.
भत्ते मिळवण्यासाठी आपल्याला मुंबईला जावं लागणार आहे. कुठले भत्ते आहेत? वॉशिंग अलाउन्स आहे, जोखीम भत्ता आहे जो केंद्र शासनाला मिळतो पण राज्य शासनाला मिळत नाही. यासाठी आपल्याला मुंबईमध्ये जावंच लागणार आहे. आम्ही निघालो, तुम्ही पण निघा.
नमस्कार, मी अरुण कदम, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा कार्याध्यक्ष. आज आम्ही मुंबईला जातोय. आम्ही सर्वजण मुंबईला जातोय कारण आंदोलन आहे, पण आंदोलन करण्याची वेळ काय येते आमच्या परिचारिकांवरती. याचं कारण असं आहे की वेतनामध्ये करण्यात आलेल्या त्रुटी, त्याचबरोबर पदनामामध्ये न करण्यात आलेला बदल, त्याचबरोबर आमचे जे नर्सिंगचे भत्ते आहेत ते केंद्राप्रमाणे द्यावे. नंतर या आत्ताच नवीन उत्पन्न झालेला जो प्रश्न आहे तो म्हणजे लिंगभेद. नर्सिंगमध्ये लिंगभेदाचा विषय आहे तो 80 जसे 20% फक्त पुरुषांना ठेवले आणि सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये तर फक्त 10% पुरुषांना दिलेलं आहे. तर असा लिंगभेद का असावा यासाठी सुद्धा आम्ही आंदोलन करणार आहोत. तर अनेक मागण्यासाठी या आम्ही या नर्सेसच्या ज्या जिव्हाळ्याच्या मागण्या आहेत त्या मंजूर करण्याच्या दृष्टीने आणि शासनाच्या पुढे गाऱ्हाणं मांडण्याच्या दृष्टीने आम्ही आज मुंबईला जातोय आणि आंदोलनासाठी सगळे सज्ज आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी सुमित्रा तोटे, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना, मुख्यालय लातूर. आज आम्ही मुंबईला आझाद मैदान येथे धरणे आंदोलन करण्यासाठी निघालेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये परिचारिका संवर्गाला कायमच दुर्लक्षित, गेल्या 40 वर्षापासून दुर्लक्षित ठेवलं गेलेलं आहे. आज परिचारिका संवर्गामध्ये 50%हून अधिक रिक्त पदं आहेत आणि त्यावर भरती करण्यासाठी वारंवार मागणी करून सुद्धा 6 जून रोजी वैद्यकीय शिक्षण विभागाने कंत्राटी भरतीचा परिपत्रक निर्गमित करून अत्यंत अन्यायकारक असा निर्णय घेतलेला आहे. एकीकडे पदभरती केली जात नाही, दुसरीकडे राज्यभरात वेगवेगळ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय निर्माण केली जात आहेत, परिचर्या महाविद्यालय निर्माण केली जात आहेत आणि परिचर्या शिक्षण देणाऱ्या संस्थांना त्या शिक्षकांची संख्या अतिशय अपुरे मनुष्यबळ आहे. रुग्णसेवा देण्यासाठी सुद्धा अत्यंत अपुरं मनुष्यबळ आहे, ते उपलब्ध होत नाही आणि कुठलंही मनुष्यबळ उपलब्ध न करता अनेक विभागाची नवनिर्मिती केली जाते. यासाठी अनेक आंदोलनं संघटनेने केलेली आहेत, परंतु आज अद्यापर्यंत शासन त्याला न्याय देऊ शकलेलं नाही. याशिवाय परिचारिकांच्या आर्थिक मागण्या ह्या गेल्या 40 वर्षापासून प्रलंबित आहेत. त्यासाठी वारंवार मागणी करूनही शासन त्याकडे लक्ष देत नाही. वेतन त्रुटीमध्ये सुद्धा परिचारिकांवर मोठा अन्याय झालेला आहे. हा दूर करण्यासाठी 2 दिवस धरणे आंदोलन आणि त्यानंतर 17 तारखेला एक दिवस काम बंद आंदोलन आणि त्यानंतर 18 पासून बेमुदत आंदोलन संघटनेने घोषित केलेलं आहे आणि ह्या आंदोलनासाठी आम्ही सर्वजण राज्यभरातून आज मुंबईला निघालेलो आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रीधर भांगे, राज्य सहसचिव, Association of Nursing Teachers in Maharashtra, संलग्नित महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना, मुख्यालय लातूर.
दिनांक 15 जुलै 2025 पासून महाराष्ट्राच्या परिचारिका संघटनेने जे काही राज्यव्यापी आंदोलन पुकारलेलं आहे, त्या आंदोलनामध्ये Association of Nursing Teachers in Maharashtra, महाराष्ट्रातील संपूर्ण पाठ्यनिर्देशक हा संवर्ग या संघटनेच्या अधीनस्थ आहे आणि आम्ही सुद्धा या संघटनेच्या खांद्याला खांदा लावून उद्यापासून जे धरणं आंदोलन आझाद मैदानावरती आहे त्यामध्ये आम्ही उतरत आहोत. याचं कारण असं आहे की आपण जर बघितलं असेल की महाराष्ट्र राज्यामध्ये वैद्यकीय शिक्षण विभाग असेल किंवा सार्वजनिक आरोग्य विभाग असेल, याच्या अंतर्गत जे काही परिचर्या प्रशिक्षण संस्था आहे, त्या परिचर्या प्रशिक्षण संस्था आपण जर पाहिलं तर अतिशय तुटपुंज्या अशा नर्सिंग टीचर्सवरती चालत आहेत. तेवढंच नाही तर त्याच्याहून आधी म्हणजे जे काही रिक्त पदे आहेत ते रिक्त पदे न भरले जाता उसनवारी तत्वावरती पाठ्यनिर्देशकाची नियुक्ती या पदावरती केली जाते. त्यासोबतच सगळ्यात मोठी गोष्ट जर काय असेल शिक्षकांच्या बाबतीमध्ये, जो काय एक थोडक्यात भांडणं लावण्याचा एक प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आमच्या परिचर्या संवर्गामध्येच. आणि याच्या व्यतिरिक्त आमच्या नर्सिंग कॉलेजच्या संदर्भामध्ये अजून एक महत्वाचा मुद्दा असा आहे की जे काही विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांचं विद्यावेतन जे आहे अनेक वर्षापासून तेच तुटपुंज विद्यावेतन विद्यार्थ्यांना दिलं जात आहे. आताच पाठीमागे काही दिवसापूर्वी BSc नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना विद्यावेतनामध्ये वाढ केलेली आहे. त्याच अनुषंगाने आमची ही सुद्धा मागणी आहे की जे ANM आणि GNM हे डिप्लोमा धारक जे काही विद्यार्थी आहेत नर्सिंग मधले, त्यांचे सुद्धा विद्यावेतन हे BSc नर्सिंगच्या विद्यार्थ्याप्रमाणे मिळालं पाहिजे. आणि या सर्व मागण्या घेऊन आम्ही उद्यापासून होत असलेला जो काही राज्यव्यापी आंदोलन आहे, या आंदोलनामध्ये सहभागी होऊन शासनाच्या विरुद्ध लढा देण्यासाठी उद्यापासून आम्ही सर्वजण पाठीनिर्देशक संवर्ग जे असेल ते आम्ही पाठीशी आहोत. धन्यवाद.
टीचर्स इन महाराष्ट्र ही जी काही नर्सिंग टीचरची संघटना आहे, ही संघटना सुद्धा त्याच्या स्थापनेपासून महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. आणि आज सुद्धा हे जे काही धरणं आंदोलन आहे आणि पुढे होणारा जो काही नियोजित संप आहे, त्यात सुद्धा त्याच हिरिरीने प्रत्यक्षपणे सर्व सदस्य.